नमस्कार. नीट एक्झाम 2024 NTAचं जे गाईडलाईन आहे, तर त्या गाईडलाईनबद्दल आपण चर्चा करूया. जवळपास 7 पॉईंट्स की जे महत्त्वाचे आहेत. आपण एक्झाम सेंटरवर जाण्याच्या अगोदर आपली काय काय तयारी ठेवली पाहिजे, कोणते डॉक्युमेंट्स आपले तयार असायला पाहिजे आणि सोबतच आपण त्या ठिकाणी काय नेऊ शकतो आणि आपल्याला काय अलाउड नसणार, तर या सगळ्या गोष्टीची चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करतोय. मी विनोद बाहेकर स्वागत करतोय आपल्या सर्वांचं आपल्या सर्वांच्याच jijau academy या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आता हे जे आहे NTAचं गाईडलाईन, तर हे आपल्याला कुठं बघायला मिळेल? तर तुम्ही जे एक्झाम सिटी चेक केलेली आहे, तर त्या एक्झाम सिटीचं जे PDF तुमच्या मोबाईलमध्ये जर तुम्ही डाउनलोड करून ठेवलेलं असेल, तर तुम्हाला या एक्झाम सिटीच्या PDFमध्येच ज्या गाईडलाईन आहे NTAच्या 2024च्या, तर ह्या बघायला मिळतील. तर त्यामध्ये जवळपास 7 पॉईंट्स NTAनं दिलेले दिसतात. सो वन बाय वन बघूया. फर्स्ट नंबर नोटमध्ये दिलेलं दिसतं, म्हणजे वरती जे समजा एक्झाम सिटी वगैरे आहे, तर त्यामध्ये तुमचा ॲप्लिकेशन नंबर आहे, कॅन्डिडेट नेम आहे, फादर्स नेम आहे. तर हे सगळं कसं चेक करायचं याबद्दल आपण एक सविस्तर व्हिडिओ या 2 दिवसाच्या अगोदर बनवलेला होताच, तो तुम्ही बघितलेला नसेल तर नक्की बघून घ्याल. आता जर आपण नोटमध्ये बघायला गेलो, म्हणजे याच PDFमध्ये नोटमध्ये जर आपण बघायला गेलो, तर नंबर 1 सुरुवातीची जी नोट आहे, the candidate must reach the center well in advance by 11 AM. तुम्हाला एक्झामच्या दिवशी 11 वाजेच्या अगोदर त्या ठिकाणी हजर राहायचं आहे. मागच्या वर्षी, त्या मागच्या वर्षीचे बऱ्याचशा अशा गोष्टी, बरेचसे अनुभव की जे तुमच्यासोबत शेअर करणं आवश्यक आहे. एक्झामचं जे सेंटर आहे, तर त्या सेंटरवर जो ॲड्रेस होता, तर तो ॲड्रेस त्या ॲड्रेसपासून ते जे समजा सेंटर होतं, तर ते खूप दूर होतं. तर त्यामुळं बऱ्याच पालकांना वेळेवर अडचणी आल्या. म्हणजे थोडक्यात तुम्हाला एक्झाम सेंटरबद्दल अगोदर तर माहिती काढायची, पण 11 वाजेच्या अगोदर तुम्हाला एक्झाम सेंटरला त्या दिवशी पोचायचंय. नंबर सेकंडचा जो पॉईंट आहे, no candidate shall permitted to enter the center by the gate closing time. म्हणजे 1:30 वाजता हा टाइम दिलेला आहे आपल्याला. जो कॅन्डिडेट आहे, तर ते गेट क्लोज जर झालं तर तुम्हाला त्या ठिकाणी एंट्री मिळणार नाही. तर त्यामुळं आपण आपल्या विद्यार्थ्यांबद्दल थोडं सावध व्हायचं आहे. आपल्याला सेंटरवर पोहोचताना 11 वाजेपर्यंतच पोचायचं आहे, जास्त वेळ न लावता. आता नंबर तिसरा जो पॉईंट आहे, no candidate shall be permitted to leave the examination room. आता हा जो पॉईंट आहे, या पॉईंटमध्ये आपल्याला स्पष्ट दिलेलं दिसतं की तुम्हाला तुमचं एक्झाम सेंटर तुमची एक्झाम संपल्याशिवाय सोडता येणार नाही. ओके, यानंतर थोडक्यात तुम्हाला बाहेर जायला परवानगी नाही. तुम्ही एकदा एक्झाम हॉलमध्ये गेलात, तुम्ही सेंटरमध्ये गेलात की तुम्हाला बाहेर पडायला चान्स नाही. आता यानंतर 4 नंबरचा पॉईंट की जो अतिशय महत्त्वाचा आहे, candidate are advised to verify the location of the examination.
हे का दिलेलं NTAनं, तर हे समजावून घ्या मित्रांनो, कारण मी आत्ता तुम्हाला नेमकं बोललो की मागच्या वर्षी, त्या मागच्या वर्षी आमचे सुद्धा असे अनुभव आहेत की एक्झाम सेंटरवर जे आपलं जे समजा हॉल तिकीट मिळेल आपल्याला अजून काही दिवसांमध्ये, तर त्यामध्ये जे एक्झाम सेंटर आहे तर त्यातला ॲड्रेस जो आहे तर तो खूप शॉर्टमध्ये आलेला असतो आणि प्रत्यक्षात आपण जर का गुगलला मॅपला जरी सर्च केलं तर हे सर्च काही सेंटर होत नाहीत, बरेचसे होतात पण काही सेंटर चुकीचं लोकेशन दाखवतात त्या गुगल मॅपमध्ये सुद्धा. मग आता हे जे लोकेशन आहे तर हे लोकेशन नेमकं कुठं आहे, तर यासाठी तुम्हाला वन डे बिफोर तुम्ही जर का समजा हे सगळं व्हेरीफाय जर केलं, म्हणजे थोडक्यात तुम्हाला जे एक्झाम हॉल तिकीट मिळणार, ॲडमिट कार्ड मिळणार, तर त्यावर तुमचं जे एक्झाम सेंटर आहे तर ते एक्झाम सेंटर तुम्ही अगोदर व्हेरीफाय करून घ्या की नेमकं कोणत्या तालुका प्लेसला आहे, डिस्ट्रिक्टला आहे, कोणत्या ठिकाणी लोकेट आहे सेंटर. तर यासाठी तुम्ही तुमचे मित्र असतील किंवा तुमचे काही नातेवाईक असतील तर यांची सुद्धा हेल्प घेऊ शकता. त्या शाळेचा ॲड्रेस अगोदर तुम्ही व्हेरीफाय करून घ्याल आणि जर समजा तुम्हाला काही त्यातला कॉन्टॅक्ट नंबर जर का मिळाला तर एक वेळ त्या नंबरवर कॉल करून ते सेंटर एकदा व्हेरीफाय करून घ्यायचं की आपल्याकडे नीटचं एक्झाम सेंटर आहे का. एखाद्या नंबरला कॉल तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर काढून सहज करू शकता, गुगलवर सुद्धा कॉन्टॅक्ट नंबर मिळतात. आता यानंतर जो पाचवा पॉईंट आहे, व्हॅलिड आयडेंटिटी कार्ड. आता हा खूप महत्त्वाचा आहे. नीट परीक्षेला जाताना आपल्याला जे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स सोबत न्यावे लागतात तर त्यामध्ये महत्त्वाचं डॉक्युमेंट्स आपल्याला आपलं आयडेंटिटी कार्ड कॅरी करावं लागणार. आयडेंटिटी कार्डमध्ये महत्त्वाचं आहे की जर आधार कार्ड जर तुम्ही सोबत नेलं तर खूपच चांगलं. आता आयडेंटिटी कार्डमध्ये तुमचं पॅन कार्ड येतं. आता जर समजा तुम्ही आधार कार्ड व्हेरीफाय करून समजा त्या ठिकाणी नीटचं ॲप्लिकेशन सबमिट केलेलं असेल तर आधार कार्ड तर हे एक प्रूफ तुमच्याजवळ असावं. जर समजा तुम्ही व्हेरीफाईड नसेल केलं तर तरीसुद्धा आधार कार्ड जर तुमच्याजवळ असेल तर नक्की ते तुम्ही सोबत कॅरी करा. तुमच्या 12वीचं जे हॉल तिकीट आहे तर ते सोबत ठेवा. म्हणजे थोडक्यात आधार कार्ड सोबत पॅन कार्ड, त्यानंतर तुमचं 12वीचं हॉल तिकीट, असे जे काय आपले डॉक्युमेंट्स असतात आयडेंटिटी प्रूफचे तर ते तुम्ही जर सोबत ठेवले तर खूप चांगलं होईल. आता यामध्ये काही विद्यार्थ्यांचा प्रश्न असतो की सर आम्ही आधार कार्ड नेलं तर चालेल का? मित्रांनो, आधार कार्ड यामध्ये स्पष्ट मेन्शन केलेलं आहे, पण जर तुमच्याकडं पॅन कार्ड असेल, तुमच्याकडं तुमचं 12वीचं हॉल तिकीट असेल, तुमचं ड्रायव्हिंग लायसन्स असेल, तुमचं जे आयडेंटिटी प्रूफ आहे तर ते तुम्ही सोबत ठेवा, कारण तुम्हाला त्या दिवशी गेल्याच्या नंतर सुद्धा जे मागितलं समजा तर ते तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकता. पण आधार कार्ड तर या ठिकाणी दिलेलं आहेच. ओके, आधार कार्ड पाहिजेतच. आता यानंतर जो 6 नंबरचा पॉईंट आहे तर त्यामध्ये आपल्याला जवळपास A B C D E असे वेगवेगळे पॉईंट्स दिलेले आहे. 6 नंबरचा point, candidate will be permitted to carry only the following items. आपल्याला परीक्षेला जाताना कोणकोणत्या गोष्टी त्या ठिकाणी अलाउड असणार आहेत तर हे यामध्ये मेन्शन केलेलं आहे. आता बघा, अजून म्हणजे आज जो व्हिडिओ मी बनवतोय 27 एप्रिलला, तर आपलं हॉल तिकीट अजून आलेलं नाही नीट एक्झाम 2024चं, बट ते येणार अगदी काही दिवसांमध्ये. तर त्यावर सुद्धा आपल्याला तो सगळं जे समजा त्या ठिकाणी दिलेलं असतं ते सगळं भरावं लागतं. हॉल तिकीट जे आहे तर त्यावर एक डिक्लेरेशन असतं, ते सुद्धा आपल्याला पूर्ण भरावं लागतं. त्यावर आपली हस्ताक्षरात स्वतःच्या त्यावर एक फोटो पेस्ट करावा लागतो, साईन करावी लागते. तर हे सगळं दिलेलं असतं आपल्याला, तर ते नंतर बघूया आपण. पण यामध्ये बघा, वॉटर बॉटल जी आहे आपली तर ती ट्रान्सपरंट असावी. ओके, ट्रान्सपरंट वॉटर बॉटल तुम्ही नेऊ शकता, असं काही नाही की दिलंच पाहिजे म्हणून, पण सोबत ठेवा, कारण आता सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत. आता यानंतर तुम्हाला सोबत तुमचा एक ॲडिशनल फोटोग्राफ की जो त्या ठिकाणी अटेंडन्ससाठी लागणार, तर तो सुद्धा सोबत ठेवायचा आहे. यानंतर ॲडमिट कार्ड जे की अजून मिळालेलं नाही आजच्या तारखेला, पण हे ॲडमिट कार्ड जे NTA दिलेलं आहे तर त्याची प्रिंटआउट, त्यावर फोटो पेस्ट केलेला, ते तुमच्या हँडरायटिंगमध्ये भरलेलं असावं. तर हे सगळं आपण ज्यावेळेस समजा ॲडमिट कार्ड येईल ते कसं भरावं तर ते नंतर आपण बघूया, पण हे तुम्हाला सोबत ठेवायचं आहे. आता before reaching the center the candidate must enter the required details. त्यामध्ये जे समजा रिक्वायर्ड डिटेल्स असतात आपल्या ॲडमिट कार्डमध्ये तर ते अगोदर तुम्हाला फिल करायचे, तिकडे वेळेवर जाऊन ते भरायचे नाहीत. यानंतर एक पॉईंट आहे की जो आहे PWD कॅन्डिडेटसाठी, की जर समजा तुम्ही PWD मधून फॉर्म भरलेला असेल तर तुमचं जे सर्टिफिकेट आहे जर तुम्हाला ते ॲप्लिकेबल असेल तर तुम्हाला ते सोबत ठेवायचं आहे. यानंतर सगळ्यात शेवटचा म्हणजे आपला सातवा पॉईंट नेमका काय, candidate are not allowed to carry any electronic devices. तुमचं स्मार्टवॉच असेल, तुमचा मोबाईल असेल, कॅल्क्युलेटर असेल, तर हे कोणतंही डिव्हाइस तुम्हाला अलाउड असणार नाही. आता यामध्ये परत एक प्रश्न येतो की सर पेनचा, तर बघा यामध्ये कुठलाही आपल्याला पेन वगैरे सोबत ठेवा असं दिलेलं नाही. थोडक्यात आपल्याला एक्झाम सेंटरवर पेन मिळतील. आता अजून ॲडमिट कार्डमध्ये नेमकं काय येतं तर ते आपण नंतर बघणार आहोतच. जिजाऊ अकॅडमी Paid counselling सध्या सुरू आहेत, नक्कीच तुम्ही घेऊ शकता. आणि जर व्हिडिओमध्ये दिलेली इन्फॉर्मेशन जर युजफुल वाटली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की एकदा सबस्क्राईब करा. आज आपण या ठिकाणी थांबूया. Okay, bye.